अं, नमस्कार दादा.
नमस्कार.
नाव काय?
समाधान सावंत.
ओके. अं, पळसखेल गावामध्ये अं, वातावरण जरा तेजी दिसतंय, गाड्या बिड्या जरा जास्त दिसते त्या प्रचारात. नक्की काय विषय आहे हो हे?
हे झेडपीचं मतदान चालू आहे ना, त्यामुळे जरा.
बरं बरं मग पारड कोणाचं जड झेडपीला, पंचायतला?
इथं अध्यक्षांचं.
अध्यक्ष म्हणजे कोण नक्की?
अं, तानाजीराव पाटील.
बरं बरं असं म्हटलं जातं की त्यांच्याकडे प- फक्त सांगली जिल्हा बँकेचंच पद आहे, बाकीचं कुठलं पद नाही, तरी कसं काय हो?
नाही नाही, आहेत ना, सुहास भाई यांचं काम आहे इथं, अनिल भाऊंचं आहे, त्यामुळं त्यांचं पारडं जड आहे ना. आता अनिल शेठचं सुद्धा त्यांच्या बरोबर साथ आहे ना, त्यामुळं इथं त्यांचं हेच आहे. पारडं जड आहे.
तुम्हाला वाटतंय का आता तानाजी पाटील आणि अ, अनिल पाटील ह्या दोघांची जी युती झाली किंवा एकमेकांना साथ मिळाले तर साथीचा पूर्णपणे ह्या निवडणुकीला त्यांचा फायदा होईल दोघांचा?
होय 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 होय, शंभर टक्के.
ओके.
हा.
अ, आता एक युवा म्हणून तुम्ही काय सांगाल की बाबा ज्या योजना वगैरे येतात तर त्या तुम्हाला त्याचा पाठपुरावा करत करताना सदस्य दिसतात का कधी?
हो, न- सदस्य दिसतात की सगळे.
बरोबर. आता ह्या गणातनं किंवा ह्या अ, गटातून कोण उभा आहे नक्की कुठल्या पक्षात माहित आहे काय?
हो, आहेत ना. अं, पृथ्वीराज पाटील आहेत, अध्यक्षांचा मुलगा.
कोण आहे तो उभा? कुठल्या गटात?
अं, शिवसेनेत नाहीत, धनुष्यबाण चिन्ह आहे त्यांचं.
शिवसेनेत आणि अ, दुसऱ्या गटात?
आणि आवळायचं इथं दिलीप नाना हेगडे आहेत, हे धनुष्यबाणच आहे त्यांचं.
ओके ओके तुमचं एक काय अ, निकष राहील मतदान करताना, बाबा मतदान कशा जोरावर की- करावं असं वाटतं?
हा, विकासाच्या आहे, विकासाच्या.
नक्की कसं आहे? आता एक तुम्ही तरुण आहे, युवक आहे, नव्या पिढीला अ, संदेश देणारा अ, वय आहे तुमचं, तर ओबीसीची जागा असताना पुरुष, तर अशी चर्चा आहे आपल्या तालुक्यामध्ये की बाबा ओबीसीच्या जागेवर अन्याय केला पाटलांनी कुणबीचा फॉर्म, तर तुम्हाला काय वाटतं एक युवक म्हणून?
हो हो, विकासाच्या. हा. हा. नाही नाही, असं काही नाही. ओबीसीच्या ह्याच्यावर काय हे झालेलं नाही काय तसं.
मग तुम्हाला असं वाटतं का की पृथ्वीराज पाटील हे नव्या पिढीचे आहेत, पहिल्यांदाच त्यांची निवडणुकीच्या माध्यमातून अ, प्र- राजकीय क्षेत्रात प्रवेश होतो, तर जनता त्यांना कशी साथ देईल?
नाही, त्यांना अनुभव आहे, दोन दोन तीन वर्षाचा त्यांना अनुभव आहे, त्यामुळे काय ते नवीन असं नाहीत. हा. जरी आता उभा राहिलेला असेल नवीन, पहिल्यांदा त्यांचं हे असेल, पण काय तसं हे नाही, युवा चेहरा आहे आणि कामालाही योग्य आहे.
जनता त्यांना साथ देईल का पूर्ण ताकदीनं?
हो हो, शंभर टक्के त्यांना.
बर, साधारणपणे क- मतदान कसं झालं हो शिवसेना भाजपला पळसखेलात ना?
मधनं अनिल शेठ आणि अध्यक्षांची युती झाल्यामुळे इथं पंच्याहत्तर ऐंशी टक्के जाईल.
नक्की ऐंशी टक्के घेतली का बघू असंच म्हणायचं म्हणून म्हणायचं?
हो हो, नक्की नक्की. नाही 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 नाही, एकदम अनिल शेठचे कार्यकर्ते सर्व एकत्रित एक एक म्हणजे सर्व जिद्दीनं काम करणार आहे, काय असं हे नाही.